गोवर्धन उद्योग समूहाचे सर्वेसर्वा देवेंद्र शेठ शहा यांची कन्या अक्षाली आणि साकेत यांचा विवाह mumbai येथे थाटामाटात संपन्न झाला. यावेळी पूर्वा वळसे पाटील, प्रतिभाताई पवार, ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार, गणेश नाईक, आमदार अशोक पवार आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. त्यांचे आपण लाईव्ह आता पाहत आहे. पूर्वा वळसे पाटील, आमदार अशोक पवार, ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार, गणेश नाईक आणि देवेंद्र शेठ शहा, प्रतिभाताई पवार आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. अत्यंत थाटामाटात आणि सुंदर असं नियोजन या कार्यक्रमस्थळी पाहायला मिळालं. अक्षाली आणि साकेत यांचा स्वागत समारंभानिमित्त देवेंद्र शेठ शहा, उद्धव ठाकरे यांच्या मिसेस आदी मान्यवर उपस्थित होत्या. पूर्वाताई वळसे पाटील आदी मान्यवरांनी सर्वांचे स्वागत केले. कार्यक्रमस्थळी खासदार प्रफुल्ल पटेल यांचे आगमन झाले आहे. त्यांचे स्वागत शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा यांनी केले.
અરે, તમારા જેવા એટલા મોટા માણસ સાથે હોય તો મને શું છે?
आता पहा, उद्धव ठाकरे यांच्या मिसेस रश्मिताई ठाकरे या स्वागत समारंभानंतर माघारी जात आहे आणि शरद बँकेचे अध्यक्ष, गोवर्धन उद्योग समूहाचे सर्वेसर्वा देवेंद्र शेठ शहा यांनी संबंधितांचे आदरातिथ्य केले आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आलेले आहे. विशेष करून देशातून आणि परदेशातून मोठ्या प्रमाणात मान्यवर उपस्थित होते. आता आपण त्यांची सर्व क्षणचित्र पाहतो. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचे आगमन झाले आहे. प्रीतम शेठ शहा त्यांना व्यासपीठाकडे घेऊन जाताना आपण पाहतो आहे. खूप सुंदर आणि दिमाखदार सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. विविध मान्यवर देशभरातून, राज्यातून, परदेशातून या कार्यक्रमाला आलेले आहे अक्षाली आणि साकेत यांच्या स्वागत समारंभासाठी. आता सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील हे व्यासपीठावर जात आहेत. त्यांच्यासमवेत शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा आदी मान्यवर व्यासपीठाकडं वळसे पाटील यांना घेऊन जाताना दिसत आहे.
बाळासाहेब थोरात यांचा सन्मान आता झालेला आहे. खूप सुंदर पद्धतीने कार्यक्रमाचं नियोजन चाललेलं आहे. राज्यातून, देशातून आणि परदेशातून अनेक मान्यवर कार्यक्रमस्थळी आल्याचं दिसून येते. पहा, आता कार्यक्रमस्थळी आपण आता बाळासाहेब थोरात यांना प्रीतमबाई शाह यांनी आसनस्थळी नेण्यासाठी त्यांना घेऊन गेलेले आहेत. खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्रमाचं नियोजन आहे. भरपूर मान्यवर या ठिकाणी आलेले दिसतात. खूप चांगलं आहे आणि सगळ्या ठिकाणचे मान्यवर येऊन बसलेले आहेत. कार्यक्रमाचं संपूर्ण सभागृह हाऊसफुल झालेलं आहे. विशेष करून अनेक मान्यवर उपस्थित आहेत. या सर्वांचं स्वागत करण्यात देवेंद्र शेठ शाह आणि त्यांचे सहकारी व्यस्त आहेत. अक्षाली आणि साकेत यांच्या शुभविवाह प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्लभाई पटेल, शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा आदी मान्यवर उपस्थित आहेत आणि प्रफुल्लभाई पटेल यांचा सन्मान शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा यांनी केलेला आहे. अत्यंत सुंदर आणि दिमाखदार सोहळा या ठिकाणी पार पडतोय. पहा, त्याची आपण आता क्षणचित्र लाईव्ह पाहत आहे. शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा आणि इतर मान्यवर आलेल्या मान्यवरांचे स्वागत करत आहे. प्रफुल्लभाई पटेल आणि आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. त्यांचे स्वागत झालेले आहे आणि सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील कार्यक्रमस्थळी आलेले आहेत. त्यांचे बी स्वागत शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा यांनी केले आहे. देवेंद्र शेठ शहा आणि मान्यवर यावेळेस उपस्थित आहेत. खूप सुंदर आणि दिमाखदार सोहळा इथे चालू आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे आगमन झालेले आहे. म्हणजे सर्व पक्षीयांची मांदियाळी येथे पाहावयास मिळते. सर्व राजकीय नेते, उद्योजक कार्यक्रमस्थळी आलेले आहे. हे पाहतोय आपण त्याची लाईव्ह दृश्य. अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्यक्रम चालू आहे आणि मान्यवरांची उपस्थिती दिसत आहे. हे पहा, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, प्रफुल्लभाई पटेल, बाळासाहेब थोरात, देवेंद्र शेठ शाह आदी मान्यवर कार्यक्रमस्थळी आले आहे. देवेंद्र शेठ शाह सर्वांचा सन्मान करताना दिसत आहे.